देशिंग येथे भक्तियोग कार्यक्रम उत्साहात संपन्न. सांगली जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय तृप्ती धोडमिसे यांच्या संकल्पनेतून एकवीस जून हा जागतिक योग दिवस सांगली जिल्ह्यामध्ये भारतीय योग दिन म्हणून उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी साडेपाच लाख लोकांनी एकाच वेळी योग साधना संपन्न केली. सदर कार्यक्रम जिल्हा परिषद शाळा नंबर एकच्या प्रांगणात झाला. सरपंच माननीय प्रवीण पवार, ग्रामविकास अधिकारी संभाजी माने, केंद्रप्रमुख अमर भंडारे, युवा नेते अण्णा कोळेकर, सर्व ग्रामपंचायत सदस्य, शिक्षक, पालक, आरोग्यसेवक, आरोग्य स्टाफ, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, बचत गट यांनी यामध्ये सहभाग नोंदवला. तसेच दोन केंद्रावर जवळपास दोन हजार लोकांनी नोंदणी करून सहभाग घेतला. Artha Rajya News मराठीकरिता रामचंद्र आनंदा कोरे, माळी. Artha Rajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.